Hello friends, welcome to Competitive Study Hub. आज आपण वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वेरूळ हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर आहे. वेरूळला एलोरा म्हणूनही ओळखतात. वेरूळ या गावाजवळून एलगंगा नावाची नदी वाहते. ती नदी लेण्यांच्या जवळून वाहत असल्यामुळे या प्राचीन स्थळाच्या नैसर्गिक सौंदर्यात भरच पडते. हे ऐतिहासिक जगप्रसिद्ध स्थळ वेरूळच्या लेण्यांमुळे तसेच घृष्णेश्वर मंदिर, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, यामुळे ओळखले जाते. वेरूळच्या लेण्यांना भारत सरकारने 1951 मध्ये राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आहे. तसेच आंतरराष्ट्रीय जागतिक वारसा यादीमध्ये वेरूळच्या लेण्यांचा समावेश जागतिक वारसा म्हणून युनेस्कोने 1983 मध्ये त्यांचा समावेश केला आहे. वेरूळच्या या लेण्या इसवी सनच्या 6व्या ते 10व्या या शतकादरम्यान कोरण्यात आल्या होत्या. या लेण्यांमध्ये दख्खनच्या पठारावरील सह्याद्री पर्वत रांगेतील सातमाळा डोंगर रांगेत बेसॉल्ट खडक कोरून लेणी क्रमांक 16 मधील जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती केली गेली आहे. या कैलास मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट राजा कृष्णप्रथम याच्या काळात म्हणजेच इसवी सनाच्या 8व्या शतकात झाली. वेरूळच्या लेण्यांमधील सर्वात प्रसिद्ध व अद्वितीय रचना असलेले कैलास मंदिर भारतातील सर्वात महत्त्वपूर्ण व भव्य शिल्पकामांपैकी एक आहे. हे कैलास मंदिर एकाच अखंड खडकात कोरलेले असून ते जगातील सर्वात मोठ्या एकल खडकात कोरलेल्या मंदिरांपैकी एक आहे. हे भगवान शंकराचे मंदिर असून एका विशाल डोंगराच्या खडकात वरपासून खालपर्यंत म्हणजे आधी कळस मग पाया या पद्धतीने कोरलेले आहे. या मंदिराची निर्मिती अतिशय योजनाबद्ध केलेली असून कैलास मंदिराच्या स्थापत्यावर दक्षिण भारतातील द्रविड स्थापत्यशैलीचा मोठा प्रभाव आहे. द्रविड शैलीचा वापर विशेषतः मंदिरांच्या रचनेत किंवा शिखरांच्या आकारात दिसून येतो. मंदिराची उंची, विस्तृत सभामंडप आणि खडकात कोरलेले खांब हे द्रविड स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्य आहे. या कैलास मंदिराचे प्रवेशद्वार खूप मोठे व भव्य आहे. त्यावर दोन मोठे हत्ती असून या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मुख्य मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग स्थापित केलेले आहे. या मंदिराच्या सभोवतालच्या भिंतींवर रामायण, महाभारत तसेच पुराणातील अनेक कथा शिल्परूपाने कोरलेल्या आहेत. तसेच अनेक देवदेवतांची शिल्पे आहेत.
उदाहरणार्थ गणेश, शिव, विष्णू, इंद्र, नरसिंह, वराह, गजपुष्पावर बसलेली गजलक्ष्मी इत्यादी शिल्पे आपल्याला या ठिकाणी कोरलेली आढळून येतात. त्याचप्रमाणे उत्तरेकडील भिंतीवर गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचा संगम असलेले शिल्प अतिशय सुंदररित्या कोरलेले आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस द्वारपाल आहेत. तसेच रावण अनुग्रह शिल्पामध्ये रावण खाली एका गुडघ्यावर टेकून आपल्या 20 हाताने कैलास पर्वत हलवीत आहे आणि पर्वतावर शांत चित्ताने भगवान शंकर बसलेल्या स्थितीत असल्याचे आपल्याला दिसून येते. या मंदिरावरील शिल्पकला अतिशय सूक्ष्म तसेच जिवंत वाटते. त्यात मानवी आकृत्या, देवदेवता, पशुपक्षी यांचे सुंदर रेखीव कलात्मक शिल्पकाम केले आहे. त्यातून त्या काळातील धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचे उत्कृष्ट चित्रण चित्रित होते. हे मंदिर स्थापत्य भारतीय वास्तुकला आणि शिल्पकलेतील अनमोल रत्न आहे. अशा या अद्वितीय अशा कैलास मंदिराला अनेक देशी विदेशी हजारो पर्यटक भेटी देण्यास येतात. असा हा स्थापत्यकलेतील अद्वितीय आणि उत्कृष्ट नमुना असलेले वेरूळ येथील कैलास मंदिर. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.